गायकवाड सर, नेमकं चाललंय काय तुमच्या या मतदारसंघात?
खरं तर हा दुर्दैवी घटना आहे, म्हणजे या घटनेचं समर्थन कोणीही करणार नाही. एखाद्या पोलीस अधिकाऱ्यावरती हात उचलणं ही गंभीर बाब आहे. पण ही बाब ज्या टायमाला माहिती पडली त्या टायमाला मी घटनास्थळी गेलो आणि ते सर्व तिथं शांतता करून सिनियर इन्स्पेक्टर आणि एसीपी आम्ही लोकांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन
हम्म हम्म पण गायकवाडजी हे तुमचेच कार्यकर्ते असल्याचा आरोप होतोय.
आता कुठेही काही झालं तर आमचेच कार्यकर्ते असं दाखवण्यात येईल, पण ते कार्यकर्ते माझे नाही आहेत.
हम्म हम्म मग कोण येथे कार्यकर्ते, यांच्याबद्दल काय माहिती कळू शकली आहे?
नाही, हे गावातले मुलं आहेत आणि त्याच्यामध्ये आता ते व्हिज्युअल मी बघतोय, रात्री काय मला एवढं बघायला भेटलं नव्हतं बरोबर, पण जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात येईल.
हम्म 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 नाही, पण या पण या सगळ्या संदर्भातला जर तुम्ही पाठपुरावा घेण्याचा म्हटलं तर ही जी सगळी मंडळी आहेत जी एका पोलिसाला तलावात बुडवण्याचा प्रयत्न करतायत, नेमकं काय म्हणायचं याला?
आता हे पूर्ण बघितल्याच्या नंतर, हे चौकशी झाल्याच्या नंतरच माहिती पडेल नक्की काय प्रकार आहे तो. पूर्ण चौकशीशिवाय ह्याच्यावरती मी जास्त बोलू शकत नाही.
गाय गणपतजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही एबीपी माझाकडे प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.